शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या Balaji lohakare official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं बांधवांचं अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तब्बल 3 महिने झालं आपली ही चर्चा थांबलेली होती आणि आपण जाणून बुजून हा संवाद थांबवलेला होता. म्हणजे आपल्याला आठवत असेल, माझा पाठीमागचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण टोमॅटोच्या संदर्भातली जी अपडेट आहे शेवटची, ती अपडेट आपण दिली होती की तुम्ही आता टोमॅटो लावू नका. 2 महिने 1.5 महिना पूर्वी, म्हणजे आज 3.5 महिने झालं त्या गोष्टीला, जेव्हा आपण सांगितलं होतं की पुढच्या 1.5-2 महिन्यामध्ये तरी तुम्ही त्याच्या लागवडी करू नका आणि पुढं मंदी दिसते, अशा पद्धतीची आपण सगळी अपडेट दिली होती. आपण खरबूज लावा म्हणून सांगितलं आणि खरबूज पिकामध्ये आपण काम केलं. बरेचसे प्लॉट म्हणजे 7 प्लॉट तर आपले हार्वेस्टिंग झालेले आहेत. चांगला दर देखील आपण 36 रुपयांचा दर देखील त्याला आपण घेतलेला आहे. आता आपल्याला नव्यानं या सगळ्या गोष्टी परत एकदा चर्चा करायची आहे. नवीन सीझन आपला येतोय, काही थोडा उन्हाळ्यातला सीझन आहे, परत आपल्याला जो पावसाळी सीझन आहे भाजीपाल्यामध्ये खूप साऱ्या संधी घेऊन येणारा आपला भाजीपाल्याचा जो सीझन आहे त्याच्याबद्दलची सुद्धा सविस्तर माहिती आपल्याला घ्यायची आहे. आता आपल्या या चर्चा आहेत, या चर्चा नव्यानं सुरू करण्याचा आपला हे आहे, कारण आपलं काम सुद्धा आता कमी झालेलं आहे आणि त्याच्यामुळं हे मार्गदर्शन किंवा ही चर्चा आपण एक शेतकरी म्हणून आपण पुढे घेऊन जाणार आहोत आणि त्यातून आपल्या काही शेतकरी बांधवांना जिथं मंदी दिसते किंवा कुठं तेजी दिसते त्या संदर्भातली चर्चा सातत्यानं रोज आपण या चर्चा आपण आता करत जाणार आहे. आता सुरुवात आपली या व्हिडिओ पासून करतोय आपण. साहजिकच व्हिडिओ टोमॅटो संदर्भात करावा लागणार आहे. मला सुद्धा त्याची खात्री आहे की आपल्याला टोमॅटोचीच संदर्भातली अपडेट आपल्याला आता देणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांचा जो प्रश्न आहे तो असा आहे की टोमॅटोच्या लागवडी करायला पाहिजे का नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं की आता पार दिवाळी म्हणजे आपल्याला डिसेंबर एंडपर्यंत आपण सांगितलं होतं की दिवाळीनंतर डिसेंबर एंडपर्यंतच्या संधी आपल्याला दिसत आहेत आणि नंतर आपल्याला मंदी दिसते. तर तसं पद्धतीनंच तो आपल्याला चित्र दिसून आलं की अक्षरशः डिसेंबरच्या 20-25 तारखेला पडलेलं मार्केट आज देखील तब्बल 3-3.5 महिन्यानंतर सुद्धा आज पडलेलं दिसतंय आणि अजून सुद्धा मार्केट दबावात राहतंय. अजून काय म्हणजे लगेच काय तेजीचे दिवस लगेच लगेच दिसत नाही, त्याच्यामुळं खूप मोठी मंदी आता मार्केटमध्ये आपल्याला दिसते. परंतु ज्या लागवडी आता करायचा शेतकऱ्यांचा जो दृष्टिकोन आहे किंवा एक अपेक्षा आहे शेतकऱ्यांना की आपण आता टोमॅटोची थोडीफार लागवड केली पाहिजे आणि हा ट्रेंड आहे सध्याचा, म्हणजे खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या त्या कमेंट्स असतात अशा पद्धतीच्या. म्हणून आज आपण पहिला जो व्हिडिओ आहे तो टोमॅटोवर करतोय आणि त्या संदर्भातला जी चर्चा आहे ते आपण आज करण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण जाणून घेऊया, म्हणजे काय झालंय म्हणजे टोमॅटोचं सुद्धा भविष्य काय, म्हणजे काय वाटतंय? आणि हे एक शेतकरी म्हणून आपण बोलतोय ना, आपण या संदर्भातले कुठले दावे करतोय किंवा आपण हे असंच होणार आहे असं या बिलकुल गोष्टी नाहीत. मी एक शेतकरी आहे आणि मी ज्या ज्यावेळेस पिकं लावत आलोय त्या त्यावेळेस मी त्या संदर्भातले संधी सांगत आलोय आणि ज्यावेळेस मी ते टाळलंय त्यावेळेस मी ते का टाळतोय हे तुमच्या समोर ठेवत आलोय. आणि म्हणून म्हणजे मी गेली 6 वर्ष सलग टोमॅटोचं उत्पादन उन्हाळी हंगामामध्ये घेतो. निदान 1-2 प्लॉट तरी आपले असतात, परंतु यावर्षी आपण ते टाळतोय. आणि याचं कारण आहे म्हणजे हे लगेच मंदीच येणार आहे असं तुम्ही अर्थ काढू नका. म्हणजे मला याच्यामध्ये 2-3 गोष्टी तुम्हाला सांगावं लागेल उकल करून. पूर्वी काय असायचं, उन्हाळी टोमॅटो किंवा मेचा टोमॅटो कुणी लावायचा, उन्हाळी टोमॅटो कुणी लावायचा किंवा तुमचा ऑगस्ट सप्टेंबरचा टोमॅटो कुणी लावायचा, याच्याबद्दल शेतकऱ्यामध्ये एक सुस्पष्टता होती. म्हणजे मला माहिती आहे की नारायणगावचा काय पट्टा असेल किंवा नाशिकचा भाग असेल, या भागामध्ये किंवा तुमचा धुळे साईडचा जो सातपुडा पर्वताचा भाग असेल, भीमाशंकरचा हा सगळा पट्टा असेल किंवा इकडं तुम्हाला फलटण, निरा फलटण असेल, या भागामध्ये तुम्हाला उन्हाळी लागवड या होताना दिसत होत्या. परंतु आज काय झालंय, उन्हाळीला थोडासा दर चांगला मिळतोय म्हणून मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है म्हणल्यासारखं आज आपण काय करतोय की एकमेकाचं जे हंगाम वाटून दिल्यासारखे होते, आपल्याला स्वतंत्र होते. म्हणजे साधारण सोलापूर जिल्हा बघितला तर मे 15 पासून जून 15 पर्यंतच्या लागवडी व्हायच्या. इथल्या लागवडी संपल्या की लातूरच्या लागवडी, लातूरचं जे मोठं पॉकेट आहे तर त्या भागातल्या लागवडी मोठ्या प्रमाणावर चालू व्हायच्या. त्याच दरम्यान 15 जून पासून जे काय छत्रपती संभाजीनगर आहे तर तिथल्या जिल्ह्यातल्या लागवडी बऱ्यापैकी चालू व्हायच्या. आणि मग पुन्हा तुम्हाला माहिती आहे की जो शेवटचा टप्पा आहे तर तो गिरनार आपण म्हणतो, तर त्या पट्ट्यामध्ये लागवडी या व्हायच्या. परंतु आज आपण हे सूत्र पाळत नसल्यामुळं खरं तर उन्हाळीमध्ये सुद्धा म्हणजे एवढं प्रतिकूल वातावरण असताना, एवढ्या सगळ्या अडचणी असताना सुद्धा म्हणजे बरंचसं अवरेज कमी मिळतं आपल्याला, तरी सुद्धा आपण या सीझनमध्ये आता गर्दी करताना दिसतंय. आणि प्रत्येकालाच म्हणजे या सगळ्याच पॉकेटमधला जर विचार केला तर या प्रत्येक पॉकेटमधल्या शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणात होईना पण टोमॅटोच्या लागवडी या करण्याची अपेक्षा आहे. आणि त्याच्यामुळं न कळत काय व्हायला लागलंय की उन्हाळी हंगामामधला टोमॅटो लागवड वाढते. आता बऱ्याचशा भागामध्ये शेतकरी म्हणजे नुकसान होतं त्यांचं, कारण प्लॉट जमत नाही. मग थोडंसं याला नैसर्गिकरित्या प्रतिकूल म्हणजे 36, 37, 38 अंश तापमानापर्यंत ठीक आहे, परंतु जर 40 प्लसच तापमान होणार असेल तर निश्चितपणानं टोमॅटोमध्ये अडचणी या येतात. आणि त्याच्यामुळं एक तर आपल्याला इकडून निसर्गाची साथ नसती. दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की गेल्या वर्षी किंवा त्याच्या गेल्या वर्षी म्हणजे बऱ्याच वर्ष उन्हाळी हंगामामध्ये दर राहत असल्यामुळं म्हणजे आपण हिमाचल प्रदेशमध्ये जरी बघितलं तर लागवडी दिसत आहेत बऱ्यापैकी, आणि इकडं कोलारला जरी तुम्ही बघितलं, चिंतामणी कोलारला, तरी तिथं सुद्धा आपल्याला लागवडी थोड्याफार प्रमाणात जास्त दिसत आहेत. आणि आपल्याकडे सुद्धा जर आपण आपल्या आसपास बघितलं तर लागवडी थोड्याफार वाढलेल्या दिसत आहेत. आता हा सगळा माझा डाटा असल्यामुळं मला एक अशी शक्यता वाटते पुढे जाऊन एकीकडे आपला अवरेज कमी येईल, आणि दुसरीकडे आपल्याला अपेक्षित असणारा म्हणजे तेजी 400-500 रुपयापर्यंतची फार फार दिसल, पण त्याच्या पुढची तेजी किंवा जास्त दिवसाची तेजी पुढं दिसत नाही. अशा पद्धतीचं सगळं वातावरण पुढं असल्यामुळं खरं तर मोठ्या प्रमाणावर टोमॅटोची लागवड आपल्याला करणं आता कुठंतरी टाळावं लागेल, म्हणून आपण आता थांबण्याचा निर्णय घेतला. आणि आपण एक लक्षात ठेवा, म्हणजे टोमॅटो हे एकमेव पीक नाही आपल्यासाठी. आपल्यासाठी अनेक पिकं आहेत, अनेक पिकातून अनेक संधी निर्माण पुढे होणार आहेत. त्याच्यामुळं टोमॅटोवरच फोकस करण्यापेक्षा आपण इतर पिकाकडे वळण्याचा पण आपला काय धोरण ठरवतोय आणि त्या संदर्भातलं काम आपलं सुरू आहे. आणि म्हणून माझं आपल्या सर्वांना एक सांगणं आहे की आपण थोडंसं 4 एकर लावणार असाल 2 एकर लावा, 2 एकर लावणार असाल तर 1 एकर लावा, चांगल्या पद्धतीनं ते उन्हाळी वातावरणामध्ये. कारण या वर्षीचं जर तुम्ही परिस्थिती बघितली तर निश्चितपणानं टेम्परेचर वाढताना दिसतंय. दरवर्षीपेक्षा जो तापमानाचा आलेख आहे तो वाढताना दिसतोय. आणि तसं जर राहिलं, फार मोठं गरम वातावरण राहिलं तर निश्चितपणानं त्याचा फुटवा असेल, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असेल, त्याचं फुलाचं फळ बनण्याची क्रिया असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये अडचणी निर्माण होतील आणि त्याच्यामधून आपलं जे काय उत्पादन आहे ते खूप खूप मोठ्या प्रमाणावर घटू शकतं. आता खरं तर काही भागामध्ये उत्पादन चांगलं येऊ शकतं. आता त्या लोकांना आपण घ्यायला ही सीझन त्यांच्यासाठी राखीव ठेवला पाहिजे किंवा त्या लोकांना ती संधी त्यांच्यासाठी ठेवली पाहिजे. आणि आपण आपला आपला जो पारंपरिक लागवडीचा जो पिरियड आहे तो आपण धरला पाहिजे. त्याच्यातून काय होईल, त्यांना आता लागवडी जास्त प्रमाणात केल्या तरी त्यांना दर दोन पैसे मिळू शकतो आणि आपल्या आपल्या ज्या पॉकेटमध्ये जे जे आपल्या पद्धतीनं व्यापाऱ्यांच्या उपलब्धतेनुसार लागवडी होतात तर त्या त्या पद्धतीनंच आपण लागवडी केल्या तर आपण सुद्धा फायद्यामध्ये येऊ शकतो. अन्यथा सर्वांनी जर एका एका सीझनला सगळीकडनंच गर्दी केली तर निश्चितपणानं या गोष्टी पुढे जाऊन अडचणीच्या ठरू शकतात. आता खरं तर मग तुम्ही म्हणाल की तेजीचं काय किंवा मंदीचं काय, तर निश्चितपणानं हे वर्ष तसं बघायला गेलं तर आपण रिस्क फॅक्टरमधलं वर्ष म्हणून काम करतोय. आपल्याला संधी निर्माण होईल, 100% होईल, परंतु ती फार काळाची संधी यावर्षी निर्माण होण्यासारखी परिस्थिती दिसत नाहीये. आता पावसानं काय गोष्टी कशा पद्धतीची गणितं तयार होतात पुढं हे आपण पुढं बघू. म्हणजे पाऊस किती प्रमाणात पडतो, किती प्रमाणात नुकसान होतं, ह्याच्यानुसार आपल्याला ती तेजी आपल्याला कळू शकते. परंतु आज जर तुम्ही म्हणाल तर आज मात्र आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावं लागणार आहे की घस म्हणजे आपण निसरड्या वाटेवरनं यावर्षी आपल्याला टोमॅटोचं पिकाचं उत्पादन घ्यावं लागणार आहे. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. ज्या वर्षी असं घडलंय की बऱ्याच दिवसाची तेजी राहिली, बऱ्यापैकी चांगल्या शेतकऱ्यांचे पैसे झाले, तर त्याच्या दुसरं वर्ष जास्त पुढचं, तर ते पुढचं वर्ष कधीही त्या पिकातनं पैसे होत नाहीत, असा पद्धतीचा आजपर्यंतचा तरी आपला सगळ्यांचा अनुभव आहे. आणि म्हणून जपून चालायचं आहे. म्हणजे आपल्याला टोमॅटो लावायचं नाही का, तर नक्की लावायचं आहे. आणि किती आपण आपल्याला संधी दिसली तरच क्वांटिटीमध्ये काम करायचं आहे, नाही तर कमी प्रमाणात करून आपल्याला दोन पैसे. कारण टोमॅटो जरी तुम्ही एकर केलं आणि तुम्हाला चांगली संधी मिळाली तर तुम्ही 8 7-8 लाख रुपयापर्यंत उत्पादन, 10 लाखापर्यंत उत्पादन सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामुळं तुम्हाला फार लय मोठ्या क्वांटिटीमध्ये लावायची गरज नाही, त्याच्यासाठी मोठी संधी अजून तरी दिसत नाही. तुम्ही निश्चितपणाने एखादी टाकायचा म्हणून एखादा अर्धा एकराचा एकराचा प्लॉट लावू शकता. त्याच्या पुढं तुम्ही थोडंसं टप्प्याटप्प्यानं काम केलेलं कधीही फायद्याचं राहील, असा एक माझा शेतकरी म्हणून सल्ला आहे. आणि हे मी विनाकारण सांगत नाही, मी स्वतः त्याची लागवड थांबवलेली आहे आणि म्हणून तुम्हाला सांगतोय. म्हणजे मी लावताना 7 प्लॉट गेल्या वर्षी 7ही प्लॉट लावत असताना मी संधी आहे म्हणून सांगत होतो. आज मी स्वतः लावत नाही, त्याच्यामुळे माझा एक जो अंदाज आहे तो मी तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केलाय. आता हा अंदाज कसा होतोय तो भविष्यात आपल्याला समजेल, परंतु हा अंदाज असाच होणार आहे असा आपला कुठलाही दावा नाही. जे लोक, जे फॉलोअर्स आपल्याला अनेक दिवसापासून हे सगळं बघतायत, ज्यांचा थोडासा विश्वास आहे, त्यांनी थोडासा विचार करून थोडं कमी जास्त क्षेत्र करायला अडचण नाही. आणि फार मोठ्या प्रमाणावर लागवडी यावर्षी टाळलेल्या खरंच फायदेशीर राहतील असं आपल्याला तरी वाटतंय. तेजी जरूर थोडीफार येईल, नाही असं आपण म्हणणार नाही, कारण हा जो ग्राफ आहे बऱ्याच दिवसापासून मार्केटमध्ये मंदी आहे, तेजी पुढं थोडीफार येणार आहे ह्याच्याबद्दल वाद नाही, परंतु आपल्याला पैसे होण्यासाठी सुद्धा तेजीचा काळ सुद्धा टिकून राहायला पाहिजे. आणि आज जर आपण लावणार असू तर आजपासून खूप मोठा वातावरणाचा संघर्ष आपल्याला करावा लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला दर नाही मिळाले तर अख्खा सीझन पुढचा जो चांगला सीझन म्हणतो आपण त्याला, तर तो चांगल्या सीझनमध्ये परत टोमॅटो लावण्याची मानसिकता आपली होणार नाही. त्याच्यामुळं फार दिवस लांब नाहीत, लागवडीचे दिवस जवळ येत आहेत पुढं. आजच लागवड करून आत्ताच नुकसान करून घेऊन परत टोमॅटोमधून बाहेर पडण्यापेक्षा थोडं लावा, कमी लावा किंवा लावण टाळून पुढं लावा. आता बऱ्याच जणांचे अंदाज आहेत आपल्या शेतकरी मित्रांचे, मला सातत्यानं सगळेजण मेसेज करतायत की 100% दर राहणार आहेत आणि तुम्ही लावा. आपल्याला शेतकरी बांधवांचं त्या त्या भागातलं, परंतु आपल्याकडं प्लॉट सहजासहजी जमत नाहीत, आपल्याकडं खूप त्रास होतो, 45+ टेम्परेचरला जातं, त्याच्यामुळं मी तो निर्णय घेतलेला आहे. तुमच्या भागामध्ये चांगल्या पद्धतीचे प्लॉट जुळू शकत असतील तर तुम्ही एखादा दुसरा प्लॉट टाकायला हरकत नाही, अन्यथा तुम्ही थांबलेलं कधीही चांगलं. येणाऱ्या काळामध्ये अनेक नवीन नवीन संधी निर्माण होतील. तर आता हे एक टोमॅटो झाला, आपण आता वेगवेगळ्या पिकाचं या संदर्भातलं व्हिडिओ बनवत राहणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद.